नमस्कार, न्यूजशाहीमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण नवीन चालू केलेली मालिकाची न्यूजशाहीची यशगाथा आणि भाग तीन ह्या आपण अ, मालिकेत बघणार आहोत. आणि आता आपण आलो आहोत राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी. जेमतेम दोन हजार लोकसंख्येची वस्ती. येथील प्रमुख व्यवसाय हा एकतर हमाली किंवा ट्रकवाडीचे काम करण्याचा व्यवसाय. पावसावरती अवलंबून असणारी शेती, कोणत्याही पावसाचा किंवा कोणत्याही पाण्याचा सुद्धा सोर्स नाही. दुसरी गोष्ट, इथं शैक्षणिक अ, दुर्बलता आहे. भौगोलिकदृष्ट्या ह्या गावाचा म्हणजे थोडासा मागासलेलाच आहे आणि ह्या गावाला अभिमान वाटेल असा एक अ, ह्या गावची जी चार मुलं आहेत आ, ती अ, पोलीस भरती झालेली आहेत आणि आपण ह्या ठिकाणी आता आलेलो आहोत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत ही भरती होण्यापाठीमागे त्यांची जी मेहनत कशी आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही भरती झालात आणि तुमचं स्वप्न कसं साकार केलात, आपण त्यांच्याकडून जाणार घेणार आहोत. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
सतीश बारड.
कशी आता पोलीस भरती झालात, काय वाटतंय आता?
काय नाही, खूप आनंद आहे.
आता या पाठीमागे तुमची मेहनत?
मेहनत, सातत्य, संयम, यश.
बरोबर. तुम्हाला आता भरती झालात, अ, कोणत्या कोणत्या गोष्टी तुमची दिनचर्या दिवसाची असायची की बाबा म्हणजे म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत कशा पद्धतीने तुम्ही दिनचर्या या या, अ, वाहून घेतलेत?
काय, सकाळी उठायचे, क्लासला डबा घेऊन जायचे, स्टडरूमला तिथं अभ्यास करायचा, परत संध्याकाळी फिजिकल करून संध्याकाळी परत अभ्यास करून घरला घरी.
बरोबर. तुमचं नाव दादा?
माझं नाव अविनाश बळवंत नरके.
कसं वाटते पोलीस भरती झाल्यावर आता कसं वाटते?
एकच वाटतंय की आईबाबांनी केलेल्या कष्टाचं चीज झालं.
बरोबर. भौगोलिकदृष्ट्या बघायला गेलं की गाव थोडंसं म्हणजे इतर गोष्टींना मागासलेलं आहे. अ, शैक्षणिकदृष्ट्या असू देत किंवा अ, बाकीच्या गोष्टी कोणत्या असू देत, तुम्हाला बाहेर जावं लागत होतं शिक्षणासाठी, याबद्दल कसं वाटते?
होय. आठवी, नववी, दहावी तीन वर्ष आम्ही चार साडेचार किलोमीटर शेतातून पायी चालतच शिक्षण पूर्ण केलं, माध्यमिक शिक्षण. त्यानंतर कॉलेज चालतच केलं. ग्रॅज्युएशनला बाकी बाहेर होतो. त्यानंतर आता गेली दोन वर्ष मी राजमुद्रा करिअर अकॅडमी गंगापूरला होतो. तिथंच मला यश भेटलं, तिथंच मी भरती झालो.
बरोबर. किती वर्ष या म्हणजे तुम्ही पोलीस भरतीचं स्वप्न किती वर्ष बघताय आणि किती वर्ष तुम्ही मेहनत करायला लागले यासाठी?
दोन हजार दोन हजार सोळाला मी अकॅडमीत पहिला ॲडमिशन केलेलं. त्यानंतर दोन हजार सतराला मी पहिली भरती दिली. त्यानंतर दोन हजार पंचवीसला मला यश मिळालं.
तुम्ही आता कोणाला धन्यवाद द्याल की तुमच्या पाठीमागे यशा पाठीमागे धन्यवाद कोणाला द्याल?
माझ्या यशापाठीमागे माझ्या आई वडिलांचाच खूप मोठा वाटा.
प्रत्येक क्षेत्रात आता पुरुषासोबत तेवढ्या स्त्रिया देखील आता खांद्याला खांदा लावून जातात. प्रत्येक क्षेत्रात, राजकीय क्षेत्र असू दे, सामाजिक क्षेत्र असू दे, कोणत्याही क्षेत्र असू दे, पुरुषाप्रमाणे देखील मुलाप्रमाणे देखील आता महिला तितक्याच अग्रेसर आहेत. आपल्यासोबत ह्या गावच्या आता अ, कन्या देखील त्याच्यासोबत आपल्यासोबत आहेत आणि त्यांची देखील अ, या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे पोलीस पोलीस भरती या ठिकाणी. तर उद्या कसं वाटते?
नाव सांग.
माझं नाव तेजस्विनी बळवंत कुसाळे. तर हे पोलीस भरती म्हणजे खूप ह्यात कष्ट करावं लागतं, खूप म्हणजे खूप. आणि त्यात फिजिकल पण असतं प्लस लेखी पण असते आणि दोन्ही पण टॉपच लागतं. इथं एक असून किंवा एक दुसरं नसून चालत नाही, तर दोन्ही त्याच लेवललाच लागतं. आणि फिजिकलला क्वालिफाय झाल्यानंतर मला असं झालं की हा मी करू शकते, म्हणजे लेखी माझी होती त्यातल्या त्यात, मला माहिती होतं हे. मग मी म्हटलं नाही, मग अभ्यास मी जीव तोडून म्हणजे पूर्णच हे करू केला अभ्यास आणि मग झालं. मग म्हणजे ते फिलिंगच काही वेगळं असतं ते पोलीस होणं म्हणजे. आणि आमच्या गावात मी पहिलीच असल्यामुळे ते घरातल्यांना पण खूप आनंद झाला.
पहिली पोलीस या ठिकाणी झालेली आहे ताई आपली आणि त्याच्या आजी या ठिकाणी आहेत. काय वाटते नात पोलीस झाल्या, कसं वाटते?
चांगलं वाटलं, चांगलं.
काय सपोर्ट केला, कसा सपोर्ट केला तुमच्या नातीला?
केला की सपोर्ट आम्ही सगळ्यांनी केला, माझ्या लेकाने केला, नातवाने केला, सगळ्यांनी केला.
मन भरून वाटतंय का?
वाटतं वाटतंय.
तिथे कसं असं तुमची मे- तुझी मेहनत कशी या ठिकाणी म्हणजे अं, आली की बाबा आता पुरुष त्याचं एक वेगळं, मुलांचं वेगळं असते, एक मुलगीचं थोडं काही मर्यादा असतात, कसं वाटते, कसं नियोजन केलं?
ते असतंच की म्हणजे आता हा मुलगी आहे म्हणजे असं, तरी पण घरातले आमचे सपोर्ट करणारे असल्यामुळे मला एवढं काय वाटलं नाही त्याचं, कारण की चुलतं पण आहेत हातभार लावायला आणि आमचं पप्पा पण आहेत, म्हणजे असं कधी विरोध नाही की किंवा काय नाही की मुलगी आहेस असं असं वाग, असं प्रत्येक वेळी की हा पप्पा मला हे करायचं आहे, पप्पा मला हा कर बाळा, आम्हाला तुझ्या विश्वास आहे. तो एक विश्वास आहे, तो एक महत्वाचा असतोय की हा माझी मुलगी पण आहे करू शकते, असं मुलांच्या लेवललाच असतं. मला कधी असं हेच नाही की मुलगी आहेस असं वागणूक.
कसं वाटते की अं, गा- या गावातील एक अं, कन्या पोलीस भरती होत्या पहिल्यांदा होते, कसं वाटते?
पहिले पहिल्यांदाच आमच्या गावातील आमची मुलगी पुतणी आमची पोलीस झाली याचा गर्व जास्त आहे.
बरोबर.
त्यानंतर त्याचे वडील, आम्ही चुलते सहकार्य तिला करत पहिल्यापासून शेवटपर्यंत तिला सहकार्य केलं.
बरोबर.
आणि ती तिची इच्छा जेवढी होती तिनं ती इच्छा पूर्ण केल्याबद्दल तिचं कौतुक करतो.
बरोबर. काय दीदी सांगशील की इथं मुलींनी जे आता प्रॅक्टिस करतात त्या मुलींना काय संदेश देशील तू आता?
फक्त प्रॅक्टिस करताना एवढंच करा की म्हणजे असं व्यवस्थित करा की मन भरकटू देऊ नकोसा. आणि आई वडिलांचं एकच हे असते की माझी मुलगी आहे असं आणि व्हावं अशी इच्छा असते आणि त्या इच्छेला कुठेही करून देऊ नका. आणि कष्ट म्हणजे करावं लागतं, कोण कोणत्याही क्षेत्र असतो कष्ट हे करावंच लागतं, त्यामुळे कष्ट करा.
आजकालची मुलं, काही मुलं असतील की अनेक अ, प्रयास करतात, अनेक प्रॅक्टिकल करून देखील सुद्धा त्यांचं स्वप्न पूर्ण होत नाही. अ, पण तुम्ही आता सहा सात वेळा तुम्ही प्रयत्न केला म्हणतात, अ, नक्की आता जी प्रॅक्टिस लोक मुलं करतात त्यांना तुम्ही काय सांगाल?
त्यांना मी एकच सांगेन, तुम्ही कशात कमी पडताय तिथं फोकस करा आणि तुमचं यश मिळो ना मिळो तुम्ही सातत्य ठेवा, एक दिवस यश नक्की मिळेल.
सातत्य, प्रत्येक गोष्टीत सातत्य असल्यावरती यश प्राप्त होतच असं या येथील अ, मुलांचं मत आहे. आणि अ, या गावात जवळजवळ चार अ, मुलं या ठिकाणी पोलीस भरती झालेले आहेत, त्याबद्दल न्यूजशाहीकडून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देते. धन्यवाद.